नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या.
अरविंद पोपट गायकर, मुक्काम पोस्ट पिंपळदरी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
ओके. तुमचं नाव सांगा.
अविनाश लक्ष्मण वंदे.
ओके. आता हा जो काही प्लॉट बघतो आपण, हा किती दिवसात झाला आता?
अ, हा जवळजवळ झाला आहे पंचावन्न एक दिवसात झाला आहे.
आणि याचे तोडे किती झालेत आतापर्यंत?
हा दुसरा तोडा आहे सर, पहिला झाला.
ओके. हा दुसरा तोडा आहे.
हो.
आणि पहिला तोडा किती दिवसापूर्वी झाला आता?
एक अ, तीन दिवसापूर्वी झाला होता.
तीन दिवसापूर्वी.
हो.
अ, हे किती क्षेत्र आहे सर्व?
क्षेत्र आहे एक एकर आहे सर.
ओके. इथे अर्ध आहे आणि अर्ध वर आहे.
हो हो, वीस गुंठे इथं आणि वरती वीस गुंठे.
ओके. अ, पूर्ण याच्यात किती कॅरेट निघाले आपल्या?
सर दोनशे पन्नास कॅरेट निघाले.
एक एकरमध्ये.
हो.
आणि त्याच्यामध्ये आता तुम्ही साईज जी तोडताय ती कुठली साईज तोडताय आता याच्यातली?
हम्म. आता याच्यामध्ये ना जे झालेलं आहे सर, म्हणजे हे जे आहे ना, हे असं पूर्ण झालेलं फुल हेच घेतोय सर.
हं. ओके. तर एक ओके. ओके. ओके.
कारण आता पुढे रामनवमीचा सण असल्यामुळे ना रेट जरा चांगले राहतील, त्याच्यामुळे हे बरोबर येणार नंतरचे. हे मध्ये बाकी अजून जे हिरवं दिसतं हे बाकी अजून हे पाच दिवसानंतर तोडायला येणार आहे.
ओके. हं.
फक्त जे झालेलं आहे पूर्ण हेच घेऊन राहिलेलं आहे असं हे फुल.
ओके.
हो
आता हे जे काही आपले कॅरेट तुटले गेले, याला रेट काय भेटलाय?
सर, पन्नास रुपये भेटले हायेस्ट.
पन्नास रुपये.
हो.
ओके. आणि
गावामध्ये इकडं पंचेचाळीस वगैरे चालू होते.
ओके.
आपल्याला साईज आणि अ, जी शायनिंग बोलतो आपण त्याच्यामुळे पाच रुपये एक्स्ट्रा भेटले.
हं. आणि तुमचं म्हणजे एक्सपेक्टेड तोडा किती कॅरेटचा होता?
अ, दोनशेचाच होता सर, म्हणजे पाठीमागच्या वर्षी पण होता ना ह्याच प्लॉटमध्ये वरती खाली, तर दोनशे कॅरेट निघाले होते.
ओके. ओके.
तर ह्यावेळेस पन्नास एक्स्ट्रा बेनिफिट झाला.
यावेळेस पन्नास कॅरेट वाढलं. ओके. आता हे जे काही फुटवे किंवा कळ्यांची संख्या जी आप आपण बघतो इथेच, याच्याबद्दल काय सांगाल?
हम्म, हम्म. नाही, भरपूर फुटावे आहेत सर आणि कळ्यांची संख्या अ, भरपूर आहे.
ओके.
मग कळ्यांची संख्या भरपूर असल्यामुळे कसं आहे, फुलं पण जास्त भेटणार आपल्याला आणि ॲव्हरेज पण भेटणार मग भरपूर.
ओके. आणि आता जे काय तुम्ही रेग्युलर यूज केलेलं आहे, ते एकदा पूर्ण शेड्यूल काय काय तुम्ही कसं वापरलं ते एकदा सांगा.
हो सर, सुरुवातीला आम्ही काय केलं, गोल्ड फॉर सॉईल, त्याच्यानंतर फॉलिओ गोल्ड आणि एकोणीस एकोणीस याची ड्रेंचिंग केली.
हं. ओके.
दोन वेळेस केलेली ड्रेंचिंग. आणि बेसल डोस बेसल डोसमध्ये ना दहा सव्वीसच्या दोन बॅगा आणि तीस बॅगा भूसंपन्नाच्या घेतल्या होत्या आपल्या.
बेसल डोसमध्ये? ओके. ओके.
हो.
म्हणजे एकराला फक्त दोनच बॅग दहा सव्वीसच्या वापरल्यात, बाकी मग भूसंपन्न तीस बॅग वापरल्यात तुम्ही.
हो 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 हो. भूसंपन्नामुळे काय झालं, रासायनिक खतांचा एक्स्ट्रा जो खर्च होता तो कमी झाला.
ओके. आणि दरवेळेस किती तुम्ही बॅग वापरायचे दहा सव्वीस वगैरे?
अ, पाच सहा बॅग वापरायचं.
पाच ते सहा बॅग वापरायचे तुम्ही.
हो हो हो.
आणि म्हणजे त्या पाच ते सहा बॅग वापरून रिझल्ट कसे असायचे?
नाही, कमीच असायचं सर.
ओके.
हो.
म्हणजे जे काही वापरलंय त्याचं आता हे जे आपण बघतोय याच्यात आपल्याला दिसूनच जाईल की फुटवे चांगले आहेत. आणि आता आपण या प्लॉटला काय काय वापरलंय?
अ, बेसल डोसमध्ये ना भूसंपन्न तीस बॅग वापरल्या आणि दहा सव्वीसच्या दोनच वापरल्यात.
ओके. आणि दरवर्षी तुमचा काय काय बेसल डोस असायचा?
सर शेणखत टाकायचं आम्ही, त्याच्यानंतर अ, दहा सव्वीसच्या सात सहा सात बॅग टाकायचं.
ओके.
अ, त्याच्यानंतर ऑर्डर पण टाकायचं अठराशे चाळीस वगैरे, पण ते ह्यावेळेस पूर्ण कमी झालं. भूसंपन्नच्या तीस आणि दहा सव्वीसच्या दोनच घेतल्या.
आणि शेणखत किती वापरायचे?
शेणखत नाही, झिरो.
नाही, पूर्वी किती वापरायचे?
पूर्वी वापरायचं तीन चार टोल्या घ्यायचं.
ओके.
हो.
म्हणजे तसं जर पाहिलं तर शेणखताच्या ऐवजी आपण भूसंपन्न वापरलेलं आहे.
हो हो हो.
पण मग त्याचा जो काही रिझल्ट आहे तो कसा जाणवतो आपल्याला?
नाही, रिझल्ट चांगला आहे सर, कारण शेणखताचा पण खर्च आणि प्लस रासायनिकचा पण तो जास्त अ, व्हायचा, तर ह्यावेळेस खर्च पण कमी झाला आणि रिझल्ट पण चांगले आले सर.
हं. ओके. आणि जे काही तुम्ही आता गोल्ड फॉर सॉइल, फोलिओ आणि साईजचे जे काही ॲप्लिकेशन देताय खालनं, ते कसे आणि त्याने काय फरक जाणवतोय?
हं. हो सर, ड्रिंचिंगमध्ये ना सुरुवातीला आम्ही
हा
हां.
गोल्ड फॉर सॉईला एकोणीस एकोणीस आणि अ, हे घेतलं होतं फॉलिओ गोल्ड.
ओके.
तर सुरुवातीपासून जो स्टेम बोलतो आपण एकदम स्ट्रॉंग, म्हणजे असं जाड वगैरे, आणि
हा.
ओके.
फुटव्यांची संख्या पण भरपूर होती.
बरोबर.
हो, आणि त्याच्यामुळे झाड पण हेल्दी राहिलं आणि त्याच्यामुळे ॲव्हरेज पण चांगला भेटला आम्हाला पहिल्या तोड्याला.
ओके. म्हणजे पहिला तोडा जो आपला अडीचशेचा झालाय तो एकदमच चांगल्या प्रकारे झालेला दिसतो.
हो. हो हो, एकदम हाय भेटला.
आता तिकडे पण आता जे काय आता तोडा चालू आहे वर, त्याचे पण फुलं जर आपण पाहिले तर ते आपल्याला वर दिसतीलच योग्य प्रमाणात.
हो हो. हो. हो हो. म्हणजे ती इवन याला शायनिंग वगैरे आपण जी बोलतो ती, आणि एवढ्या उन्हामध्ये सुद्धा आहे ना सर, झाडं एकदम फ्रेश.
हं. आहे ना, आता तिकडं पण आपल्याला ते दिसेलच.
हो हो, फ्रेश दिसतात.
उन्हामध्ये पण इतकं तोडलेलं जे आहे ते पण आपल्याला योग्य प्रमाणात दिसूनच जाईल.
हो हो. हं.
आणि मुळी वगैरे कशी कशा प्रमाणात चालू आहे?
मुळी पण चांगली आहे सर, एकदम फ्रेश आहे, म्हणजे एकदम व्हाईट फ्रूट दिसतात सर.
ओके. आणि आता हा जो दुसरा तोडा चालू आहे हा किती रुपये रेटने चाललाय आता आपला?
हा सर बासष्ट रुपयाने दिलेला आहे सर.
ओके, सिक्स्टी टू रुपीजने.
हो. हं.
ओके. आणि इतरत्र बाजार काय चालू आहेत मार्केटमध्ये?
चालूच आहे साठ रुपये, अठ्ठावन्न असे चालू आहेत सर.
ओके.
आपल्याला चार पाच रुपये भेटतात जास्त.
Okay, okay. तुम्ही काय सांगाल, म्हणजे जे काही मार्केटमध्ये माल येतोय किंवा आपला जो माल आहे त्याची शायनिंग क्वालिटी
शायनिंग मार्केटमध्ये पण दहा टक्के फास्ट विकतो.
फास्ट विकतो. तुम्ही याचा पण व्यापार करता फुलांचा.
हो हो.
जे काही आता मार्केटमध्ये व्यापारी माल घेतात त्याला कुठल्या मालाला जास्त मागणी आहे?
आपल्या माल टपक्यात हे जातो, सेल होतो.
ओके. म्हणजे एकदम फास्ट विकला जातो. त्याचं कारण शायनिंग आणि
शायनिंग शायनिंग आणि मागच्या वेळेस एवढं फुल होतं.
ओके, राईट.
हम्म.
म्हणजे पहिल्या तोड्याचं फुल.
अख्खी आपली गाडी त्या दिवशी एक तासातच विकली होती, दीडशे कॅरेट.
ओके. आणि माल कुठं विकला जातोय आपला?
आम्ही कल्याण मार्केटला पाठवतो.
कल्याण मार्केटला जातोय. ओके.
तर दिसतंच आहे आपल्याला, इतकं ऊन असताना पण आपल्याला संपूर्ण प्लॉट एकदम फ्रेश दिसतोच आहे. चालेल, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल? आता जे काही शेतकरी ठीक आहे लागवडी झालेल्या आहेत ज्या शेतकऱ्यांच्या, त्यांना आता इन्स्टंटली आपल्याला काय करता येईल?
असं जरूर वाप हो हो सर, भरपूर आता हे बघून आहे ना सर, भरपूर लोक वापरायला पण लागलेत आणि रिझल्ट पण तशीच आहेत सर, छान.
हं. ओके. ओके.
तर ड्रिंचिंग पण चालू आहेत त्यांच्या आणि रिझल्ट पण चांगले आले आहेत त्यांना पण.
ओके.
हो.
आता जे नवीन शेतकरी कुणी आता व्हिडिओ जे ऐकतील त्यांच्यासाठी इन्स्टंटली गोल्ड फॉर सॉईल, भूसंपन्नची निवळी, निवळी म्हणण्यापेक्षा स्लरी जे काय आहे ते.
हो. हो सर, वापरायलाच पाहिजे. स्लरी. हो.
आता तुम्ही स्लरी पण वापरली आहे त्याची, कशासाठी वापरली होती ती?
हो, डाळिंबासाठी.
डाळिंबासाठी. आणि मिरचीला काय, मिरचीसाठी पण वापर, मिरचीला काय रिझल्ट जाणवलेत?
मिरचीला टाकले. मिरची लय अशी एवढी अशी झाड झाली, दोन झाडांना ठेवलं होतं ना बारकालीची.
हां, ओके. ते छोटे राहिलेत आणि इतर झाडं मोठे झालेत.
शायनिंग आहे भरपूर.
ओके, ठीक आहे sir, thank you.
Okay sir, thank you.